शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय आपल्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री आता 100% होणार बंद, पण कधी? आता सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार नाफेडची सोयाबीन विक्री बंद, आणि जर नाफेडची सोयाबीन विक्री इथं बंद झाली तर याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, आणि नाफेडच्या सोयाबीन विक्री बंद झाल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव हा नक्की वाढणार किती प्रमाणात? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर एकच विनंती आपणास करतो की व्हिडिओ जो आहे तो महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायला हवा आणि जिथं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्याला आवडेल तिथे एकदा लाईक करा. आपले जे इतर कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी लगेचच व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, ज्याच्यामुळे येणारा अपडेटेड व्हिडिओ हा आपल्याला सतत मिळत राहतो. तर आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार नाफेडची सोयाबीन विक्री बंद, आणि जर नाफेडची सोयाबीन विक्री या ठिकाणी बंद झाली तर याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचा जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. आता नाफेडकडे तुम्हाला माहिती आहे जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे तो 19 लाख टनांच्या आसपास होता. त्यापैकी नाफेडनं सोयाबीनची विक्री ही सुरू केलेली आहे मागच्या 20 दिवसात. जशी जशी नाफेडची सोयाबीन विक्री ही सुरू झाली तसा तसा सोयाबीनच्या दरावरती तुम्हाला परिणाम हा होताना दिसतोय. जो सोयाबीनचा दर 4400 पर्यंत पोहोचला होता तो पुन्हा एकदा आपल्याला 4000 ते 4200च्या आसपास येताना दिसतोय. आता इथून पुढचा विचार केला तर आपली जेव्हा सोयाबीनची पेरणी सुरू होणार ती कधी होणार तर जून महिन्यात, आणि जून महिन्यात सोयाबीनची पेरणी सुरू होणार म्हटल्यास जर नाफेडनं सोयाबीन विक्री बंद नाही केली तर सोयाबीनची पेरणी ही कमी होऊ शकते, कारण भाव दबावात राहणार आणि हे सरकारला परवडण्यासारखं इथं नाही. याच्यामुळं सरकार नाफेडला सांगून 1 जूनच्या अलीकडे सोयाबीन विक्री बंद करायचा निर्णय घेऊ शकते. म्हणजे 1 जून नंतर नाफेडची सोयाबीन विक्री ही 100% बंद होणार. आता नाफेडची सोयाबीन विक्री 1 जून नंतर जर बंद होणार असेल तर याचा परिणाम मग भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कसा होणार? आता बघा, जो दर आहे तो कशामुळे सध्या दबावत आहे तर नाफेडच्या सोयाबीन विक्रीमुळे. मग नाफेडची सोयाबीन विक्रीच बंद झाली तर दर वाढणार की घटणार? तर 100% वाढणार. याचा अर्थ नाफेडची सोयाबीन विक्री बंद झाल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव जूनच्या 1 तारखेनंतर आरामशीर 4500 पोहोचू शकतो असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता विक्रीचा विचार त्या अनुषंगानं आपण करत असाल तर मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही 2-3 आठवडे थांबा, सोयाबीनच्या दरात सुधारणा होणार तिथं सोयाबीनची विक्री करा जिथं आपला होईल फायदा. आणि महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा केव्हा विक्री होईल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा आपण शेवटपर्यंत पाहिला, पण येणारे व्हिडिओ पण पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. आणि व्हिडिओ आवडलाय का असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता सतत. तर आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे माझा आता आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.